2 दिवसांपूर्वी खारघरमध्ये खराब रस्त्यांविरोधात आंदोलन करत पनवेल महापालिका आयुक्तांना घेराव घालण्याचा इशारा दिल्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने थेट पनवेल महानगरपालिकेवर धडक दिली. जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात शिवसैनिकांनी बॅरिकेड्स तोडत शिवसेना स्टाईलने पालिकेत प्रवेश केला. शहर व ग्रामीण भागातील खड्डेमय रस्त्यांविरोधात आणि भ्रष्ट कंत्राटदारांवर कारवाईसाठी आयुक्त मंगेश चितळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आयुक्तांनी गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांची डागडुजी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. आंदोलनाचे आयोजन महानगर प्रमुख औचित राऊत यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
निश्चित आपण बघत असाल, परवा 2 दिवसापूर्वी आपण खारघरच्या खड्ड्यांची परिस्थिती या आपल्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आंदोलनातून दाखवून दिलेली आहे का ज्या खारघरमध्ये फक्त 15 दिवसापूर्वी या खार पाटील PDIPL या कंपन्यांनी जो 20 कोटीहून जास्त निविदेने जो कॉन्ट्रॅक्ट घेतला होता डांबरीकरणाचा आणि त्यांनी डांबरीकरणाच्या नावाखाली खारघर शहरातील नव्हे तर या पनवेल महानगरपालिकेत जिथे जिथे कामं घेतल्यात चांगले रस्ते फोडून तिथे डांबरीकरण केलं आणि फक्त 15 दिवसात ते वाहून गेलं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार या कंत्राटदारांनी केला आहे. कारण या पनवेल महानगरपालिकेचं धोरण हे विकासाचं कमी आणि कंत्राटदारांच्या मालकीचं जास्त आहे, हे आम्ही आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं का जनता ज्या पद्धतीने तुम्ही कर वसुली करताय, शास्ती माफी करून पैसे जमाव जमाव करताय, या कंत्राटदारांचं पोट भरण्यासाठी करताय का? काल परवा या आमच्या आंदोलनानंतर माननीय आमदार साहेबांनी याला उत्तर दिलं की या कंपन्या जुन्या आहेत, 50-50 वर्षे झाल्या, मग जर एखाद्या कंपन्या 50 वर्ष होऊन जर हे 15 दिवसापेक्षा जास्त रस्ता टिकू शकत नसतील तर आमदार साहेब आपण जो विकासाच्या नावाखाली या कंत्राटदारांना विकासाची कामं देत आहेत, पहिला त्यांचा विकास झालेला आहे का, त्यांच्या कंपनीच्या लोकांचा मानसिक आणि त्यांचे फिजिकली ते ॲक्टिव्ह आहेत का, त्यांचा तेवढी कॅपेबिलिटी आहे का, का जो काम आपण घेताय तो ॲटलिस्ट 15 महिने तरी राहील. कारण 15 दिवसात जर असे करोडो रुपये लोकांचे खड्ड्यात जाणार असतील तर हा भ्रष्टाचार हा सत्ताधाऱ्यांचा तेवढा आहे तेवढाच महानगरपालिकेचा आहे. म्हणून जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा इशारा महानगरपालिकेला आज दिला आहे का येत्या गणपतीपूर्व जर हा खड्ड्यांचं साम्राज्य मिटलं नाही आणि गोरगरीब जनतेला पुन्हा एकदा चांगले रस्ते मिळाले नाही, यापेक्षाही मोठा मोर्चा या महानगरपालिका क्षेत्रावर होणार आणि आयुक्त साहेबांना याचं उत्तर द्यावं लागणार, हे तुम्हाला मी या निवेदनाद्वारे सांगू शकतो.
आदरणीय पक्षप्रमुख यांनी सांगितलं की जनतेची कामं पहिली करा, कारण 80% आम्ही समाजकारण आणि 20% राजकारणातला हा भाग आहे, त्याप्रमाणे आम्ही कामं करतो. पण आज जनता एवढी भरडलेली आहे की महानगरपालिकेमध्ये आल्यापासून जी ग्रामपंचायत होती ती बरी होती, पण महानगरपालिका आली आणि जे रोड रस्ते आज जे रोड रस्ते आहेत ते रोड रस्ते खड्ड्यांमध्ये म्हणजे लोकांना आंघोळ करण्यासारखी, झाडं लावण्यासारखी अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे कॉन्ट्रॅक्टर स्वतःला महानगरपालिका म्हणजे त्यांची समजतात आणि लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतात. आणि ते काम करत असताना आज पैशाचा अमाप आज जवळजवळ 20 कोटी, अहो 20 कोटी बोलायला किती सोपं आहे, पण हे त्यांच्या घशात जात आहेत. पण ते घशात जाण्यासाठी पण आम्ही जनता सुज्ञ नाही, सुज्ञ आहे, असुज्ञ नाही, पण ते जनता त्यांच्या बोडक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. आणि हे करण्यासाठी आज आम्ही हा आंदोलन नाही, इशारा म्हणून आज महानगरपालिकेला आज इथे आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही त्यांना त्याचं निवेदन दिलेलं आहे.
आयुक्त साहेबांची तुम्ही भेट घेतली आहे, त्यांनी कशा प्रकारचे आश्वासन दिलेले आहे, काय सांगितलेलं त्या संदर्भात?
आयुक्त साहेबांनी सांगितलं की गणपतीच्या आधी आम्ही सर्व कामं करतो आणि जी जी कामं झालो त्यांचे आम्ही गव्हर्नमेंट टेस्ट करून त्याच्यावर कारवाई करू. आम्ही सांगितले तुम्ही नाही केली तर आम्ही पुन्हा तुमच्यावर कारवाई करू, कारण आज तुम्ही असाल उद्या आम्ही असणार, हे त्यांना आम्ही आता चाललं.